C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. राघवेंद्र बापू मानकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण बघतोय पुण्यामधून सर्व क्षेत्रातील मंडळी, राजकीय क्षेत्रातील असतील, मित्रपरिवार असेल, सर्व क्षेत्रातली मंडळी जे आहेत ते आज इथे आलेले आहेत आणि आणि राघवेंद्र बापू मानकर यांना शुभेच्छा देत आहेत. आपण पाठीमागे बघू शकतोय मोठा जनसमुदाय आहे, सर्व क्षेत्रातील लोक, छोटे मोठे सर्वच राजकीय क्षेत्रातील असतील किंवा त्यांचा मित्रपरिवार, या सर्वांनी आज राघवेंद्र बापू मानकर यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आहेत, विविध भेटवस्तू देखील दिलेल्या आहेत. हा वाढदिवस नक्की कशा पद्धतीने साजरा करण्यात आला त्याविषयीची अधिक माहिती घेऊया. राघवेंद्र बापू मानकर यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार हेमंतजी रासने आता उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल दादा, अं, राघवेंद्र बापू मानकर नेहमीच आपल्या सोबत आहेत, आज त्यांचा वाढदिवस आहे, काय शुभेच्छा द्याल?
आज अ, मी आपल्या माध्यमातून माझे मित्र राघवेंद्र उर्फ बापू मानकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणराया पूर्ण करो ही गणरायाच्यांनी प्रार्थना करतो. आणि आज गेले अनेक वर्ष अतिशय सातत्याने चांगलं काम करणारा बाप्पू ह्या पुढील काळात ज्या ज्या पद्धतीचं संघटन, युवा संघटन त्याचं आहे, त्या पद्धतीने त्याला पुढील भविष्यात हे चांगल्या संधी आजपर्यंत पक्षाने दिल्या आहेत, भविष्यातही त्याला चांगलं अ, संधी पक्ष देईल असा मला विश्वास वाटतो.
भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे सरचिटणीस राघवेंद्र बाप्पू मानकर यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की बाप्पूंना निरोगी आयुष्य लाभावं, दीर्घायुष्य लाभावं, त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एक कर्तबगार कार्यकर्ता म्हणजे बाप्पू मानकर. मग गणपती मंडळाचा कार्यकर्ता असेल, कोविडमध्ये झोकून देऊन समाजासाठी काम करणारा एक कार्यकर्ता, राजकीय क्षेत्रामध्ये युवा मोर्चाच्या माध्यमातून पदार्पण करत युवा मोर्चाचा शहराचा अध्यक्ष असेल आणि आता माझ्याबरोबर सोबत टीममध्ये भारतीय जनता पार्टी पुणे शहराचा सरचिटणीस म्हणून राघवेंद्र बाप्पू मानकर एक उत्तम संघटक ज्याला म्हणता येईल असा कार्यकर्ता, आज त्याचा वाढदिवस आहे. मी मनापासून बाप्पूला या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. त्याच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशा परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि अशा कार्यकर्त्यांच्या जोरावरती भारतीय जनता पार्टी काम करत असते. ट्वेंटी फोर बाय सेवन समाजासाठी उपलब्ध असणारा हा कार्यकर्ता आहे. असाच याची उत्तरोत्तर प्रगती व्हावी, राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्याला यश मिळावं अशी मी आज त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याला शुभेच्छा देतो.
अतिशय दिलखुलास स्वभावाचा एक कर्तबगार कार्यकर्ता असं आपण म्हणू. त्याच्या घराण्याला ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या भक्तीचा वारसा लाभलेल्या मानकर कुटुंबातला त्याचा जन्म आहे. पुणे शहरामध्ये युवकांमध्ये भारतीय जनता पार्टीची क्रेज निर्माण करण्याचं काम बापूच्याकडनं झालेलं आहे आणि त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना एक सपोर्ट देणं, आधार देणं हे काम फार मोठ्या प्रमाणात केलं आहे. एक कुशल संघटक म्हणून त्याची ख्याती सगळ्या पुणे शहरवर आहे आणि त्यामुळं त्याचं कौतुक करताना, त्याचं अभिनंदन करताना आम्हाला खूप आनंद वाटतो. अशा उत्साही तडफदार युवा नेतृत्वाला खूप चांगलं कार्य करण्याची संधी मिळावी अशी मी भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाला विनंती करतो. जय श्रीराम.
क्षिती संभूस यांचं देखील बापू मानकर यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
अ, बापूदादा मानकर यांना पुणे शहर युवा मोर्चातर्फे आम्ही आज शुभेच्छा द्यायला इथं आलो आहेत.
बापूंवरती प्रेम करणारे आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांचं देखील बापू मानकर यांच्या वतीने त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
दादांना दादांवर प्रेम करणारा अख्खा युवक आहे. तर दादांना यावेळी सगळ्यांनी आता नगरसेवक व्हायचं आहे असं बघत आहे. तर दादांना पुढील सगळ्या वाटचाळीस एकदम खूप शुभेच्छा आणि फिक्स नगरसेवक आहेत आमचे दादा.
सर्वांना अतिशय नम्र विनंती आहे.
अं, आम्ही सर्व महिला कमलाई महिला बचत गटाकडनं बापूंना शुभेच्छा द्यायला आलोय. गेली पंधरा वर्ष आम्ही आणि बापू एकत्र काम करतोय. आज आम्ही त्यांना विशेष म्हणजे गिफ्टमध्ये काय द्यायचं असं आम्ही ठरवत होतो. ॲक्च्युली शिवाजी महाराजांचा फोटो जसा दिसायचा तो दिलेला आहे. त्याला कारण असं आहे की रयतेचा राजा कसा असावा, महिलांचा सन्मान, अं, रयतेची काळजी, मुलांची काळजी आणि आपण एक म्हणतो ना की एक सपोर्टिव्ह सिस्टीम असते, ती आम्हाला नेहमी बापूदादांकडनं अं, मिळत आलेली आहे आणि ती नेहमी आम्हाला असं जाणवतं की नाही बाबा की आपल्यातला एक माणूस आहे. त्यामुळे आज आम्ही त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला आम्ही सगळ्या महिला एकत्र झालो होतो.
नमस्ते, मी निखिल अ, राजेंद्र शेळीमकर, पर्वती मतदारसंघ युवा मोर्चा अध्यक्ष.
सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय
ही आमची पर्वतीची युवा मोर्चाची टीम. अ, आज इथं आम्ही आलेलो आहे अ, बापूदादांना शुभेच्छा द्यायला.
बापू मानकर यांच्या वतीने
आमची स्प- जेव्हा मी युवा मोर्चाची अध्यक्ष म्हणून जबाबदारी केली, त्यावेळेस प्रथम अध्यक्ष आम्हाला बापूदादांचा अ, अध्यक्षपदाखाली आम्ही त्यांच्या काम केलं.
ओंकार ग्रुप आणि वर्तमान वर्तमान मित्रमंडळ यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तर सर्व आमच्या युवा मोर्चा करणशेठ मिसाळ मित्रवरी तर्फे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
श्री बापू मानकर यांच्या वतीने सर्व मित्र परिवाराला बापू मानकर यांच्या वतीने नम्र विनंती आहे.
पुणे शहराचे सरचिटणीस राघवेंद्र उर्फ बापूदादा मानकर यांना महिला आघाडीच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
चहा पाण्याचा आस्वाद घेतल्याशिवाय इथून कोणीही जायचं नाही.
त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
शनिवार मित्रमंडळ ट्रस्ट सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
बापूदादा मानकर हे सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आहे. ते प्रत्येक महिलेचा स्वतः मान सन्मान करणारी व्यक्ती आहे.
बापू मानकर यांच्या वतीने देखील त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
एकदम प्लेन अशी व्यक्ती आहे. सगळ्यांशी मन मिळून हसून खेळून बोलणारी व्यक्ती आहे.
पुणे शहर प्रचारक राष्ट्रीय सेवक संघाचे सन्माननीय सन्माननीय श्री प्रमोदजी गोरखकणेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यामुळे आम्ही पुढचं भविष्य म्हणून त्यांच्याकडे पाहतोय, त्यांना शुभेच्छा देतोय येणाऱ्या महानगरपालिकेसाठी. धन्यवाद.
श्री बापू.
साधना सहकारी बँकेतर्फे आज उपस्थित माननीय आमचे संचालक अ, सेवक संचालक माननीय भाऊ तुपे, असिस्टंट जनरल मॅनेजर प्रवीण बडदे साहेब, तसेच वसुली अधिकारी कोंडाळकर साहेब आणि आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्ग बापूसाहेब मानकर यांना अ, दीर्घायुष्य लाभो आणि त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी इथे उपस्थित आलेलो आहोत.
पुणे शहराचे नामवंत पैलवान सन्मान्य श्री भूषण पासलकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेले आहे. बापू मानकर यांच्या वतीने देखील हार्दिक स्वागत.
तरी त्यांना दीर्घायुष्य लाभो लाभो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावो ही साधना सहकारी बँक परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
माननीय बाप्पू मानकर आमच्या शेतमाल व्यापारी संघटनेतर्फे बापूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, बाप्पू मानकर आमचा स्नेह गेली पंधरा ते वीस वर्ष आहे आणि त्यांनी आमच्या सहयोगात भरपूर कामं केलेली आहेत आणि सामाजिक कामं पण करत असतात. तर इथून पुढच्या राजकीय कारकिर्दीस त्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्याही शुभेच्छा देतो आणि आम्हाला काही जर मदत लागली तर ते नक्की करतील असे आश्वासन आहे.
राघवेंद्र बापू मानकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. राजकीय क्षेत्रातील मंडळी असतील तसेच मित्रपरिवार यांनी देखील राघवेंद्र बापू मानकर यांच्या वाढदिवशी आज हजेरी लावलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता राघवेंद्र बापू मानकर आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, विविध क्षेत्रातील मान्यवर आज आलेले आहे, आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत, कशा प्रकारे आभार मानाल?
नाही, सर्वप्रथम तर आपल्याला माहिती आहे की अ, आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय अ, नरेंद्रजी मोदी हे आपला जन्मदिवस कायम सेवा कार्याच्या माध्यमातून सेवा कार्य करून अ, साजरा करतात आणि त्याच पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे सर्वच अ, अ, आम्ही पदाधिकारी कार्यकर्ते असतील त्याच पद्धतीने आम्ही अ, जन्मदिवस साजरा करतो. आज पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी माझा मित्रपरिवार असेल, सर्वांनी विविध अ, सामाजिक उपक्रम करून अ, माझा जन्मदिवस अ, साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानतो. सकाळपासून अ, आदरणीय सर्वप्रथम तर अ, सकाळी सकाळी आदरणीय च अ, आमचे नेते चंद्रकांत दादा यांनी घरी येऊन मला आशीर्वाद या ठिकाणी दिला, त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो. त्यानंतर अ, पुणे शहराचे खासदार अ, आमचे नेते अ, आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी पण अधिवेशन चालू असल्यामुळे ते दिल्लीला आहेत, पण अ, फोनवर संपर्क करून त्यांनी पण मला अ, आशीर्वाद दिला. अ, च- पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे असतील, अ, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दीपक भाऊ मानकर असतील, अ, आमचे प्रदेश सरचिटणीस राजेशजी पांडे असतील, कसबा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार आदरणीय हेमंत भाऊ रासने असतील, पुणे शहरातले माझे अ, युवा मोर्चाचे सहकारी असतील, भारतीय जनता पक्षाचे सर्वच अ, पदाधिकारी कार्यकर्ते असतील, आणि सर्वांनी येऊन मला या ठिकाणी अ, आज शुभेच्छा दिल्या. मी त्यांच्या सर्वांचे मनापासून खूप आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी मला आज अ, दिवसभरात आशीर्वाद दिले, ज्येष्ठ असतील, महिला भगिनी असतील, माझा युवा मित्र परिवार असेल, भारतीय जनता पक्षाचे सर्व माझे नेते मंडळी असतील, मी सर्वांना एकच अ, या ठिकाणी सांग सांगू इच्छितो की तुम्ही मला आशीर्वाद या ठिकाणी आज दिलाय, तर तुमचा हा छोटा भाऊ, तुमचा मित्र अ, तुमच्यासाठी कायम तुमच्यासाठी चोवीस तास हजर असेल, एवढंच या ठिकाणी मी अ, तुम्हाला सांग.